या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सर्व स्वप्न साकार व्हावीत. आजचा वाढदिवस आपल्या अनमोल क्षणांची आठवण ठरावी. या आठवणीने आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं हीच इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझा वाढदिवस म्हणजे आनंदाचा झुळझुळ झरा, सळसळणारा शीतल वारा. तुझा वाढदिवस जणू सोनपिवळ्या उन्हामधल्या श्रावणधारा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या मित्रा. दिवस आहे आजचा खास, तुला उदंड आयुष्य लाभो मनी हाच एक ध्यास. सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोन्यासारख्या तुला सोनेरी दिवसाच्या शुभेच्छा. आला मनसोक्त केक खाण्याचा दिवस, आला आहे माझ्या खास मैत्रिणीचा वाढदिवस. जल्लोष आहे गावाचा, कारण आज वाढदिवस आहे माझ्या खास मैत्रिणीचा. प्रेमाच्या या नात्याला विश्वासाने जपून ठेवतो आहे. वाढदिवस तुझा असला तरी आज मी पोटभर जेवतो आहे. Happy birthday. जे देवाकडे मागशील तू ते तुला मिळो, हीच आज देवाकडे मागणी आहे माझी. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. स्वतः पण नाचेन, तुलाही नाचवेन, मोठ्या उत्साहाने तुझा वाढदिवस साजरा करेन. गिफ्टमध्ये तुला देईन माझी जान, तुझ्यावर होईन मी फिदा. हॅपीवाला बर्थडे. तुझा वाढदिवस आहे खास, कारण तू आहेस सगळ्यांसाठी खास. आज पूर्ण होवो तुझी इच्छा खास. Happy birthday.